हॅलो फ्रेंड्स, Usha recipes आपले स्वागत आहे. आज बनवत आहे मी हैद्राबादी ग्रीन चिकन. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे घेतलेलं आहे 1 किलो चिकनसाठी मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत कट करून. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर, लसणाच्या थोड्याशा पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचा 2 इंचाचा तुकडा घेतलेला आहे, 12 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2-2 तुकडे करून, 1 वाटी पुदिना घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही बारीक छान पेस्ट झालेली आहे आणि आपला ग्रीन मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर धुवून घेतलेलं जे चिकन आहे या चिकनमध्ये पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. बघू शकता कोरडं चिकन आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर ग्रीन मसाला ॲड करायचा आहे. ग्रीन मसाला ॲड केल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी फ्रेश दही घातलेलं आहे. आंबट दही आहे हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर हलक्याशा हाताने हे सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. पूर्ण मसाला चिकनला लागला पाहिजे, चिकनच्या प्रत्येक पीसला तो मसाला छान मुरला पाहिजे. त्यासाठी 20 ते 25 मिनिटासाठी त्याला झाकून ठेवायचं आहे. आणि छान चिकन मुरल्याच्या नंतर इथे फोडणीसाठी मी तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये खडे मसाले घालायचे आहेत, तेजपत्ता, दालचिनी, विलायची, मोठी विलायची घालायची आहे, मिरे आणि लवंगा घालायचे आहेत. त्यानंतर हलकेसे मसाले भाजल्याच्या नंतर यामध्ये जे आपलं ग्रीन चिकन होतं ते छान फोडणीमध्ये घालायचं आहे. 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्यावर प्लेट झाकून ठेवायची आहे. प्लेट काढल्याच्या नंतर हलकीशी उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला गरम मसाले ॲड करायचे आहेत. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. कसुरी मेथी घालायची आहे त्यामध्ये थोडीशी. नॉनव्हेज म्हटलं की कसुरी मेथी आलीच, कारण की चव देखील छान लागते आणि वास देखील मस्त येतो. हे ग्रीन चिकन करताना मी इथे कुठेही पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, कारण की दह्यामुळे पाणी सुटलेलं आहे हे मसाला मुरवल्यामुळे. इथे बघू शकता तुम्ही. आणि भाजी जसजशी शिजायला लागेल तर भाजीचा रंग देखील थोडासा चेंज होत चाललेला आहे. बघू शकता तुम्ही रंग बदललेला आहे. आणि 5 ते 7 मिनिटासाठी ही भाजी छान हलकीशी परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक बटरचा तुकडा आणि प्लेट झाकून ठेवायची, गॅस बंद करायचा आहे. ही झालेली आहे आपली मस्तपैकी हैदराबादी ग्रीन चिकनची रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीची. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की ट्राय करा. Thank you.